आणि आता आणखी एक मोठी बातमी आहे. मराठा आंदोलक मुख्यमंत्र्यांच्या भेटीला आलेले आहेत. मराठा आंदोलक आणि मुख्यमंत्र्यांची चर्चा सुरू आहे. आरक्षणासंदर्भात भूमिका स्पष्ट करा अशी मागणी खरं तर आंदोलकांची आहे आणि त्यासाठी आता नाशिकमधील हे सर्व मराठा आंदोलक आहेत जे की आता मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. मुख्यमंत्री आणि या सर्व मराठा आंदोलकांमध्ये आता चर्चा सुरू असल्याची माहिती आहे.
तुमची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करा म्हणून साहेब या सगळ्यांना आम्ही परवा सुप्रियाताईंना पण भेटलो. सुप्रियाताईंनी आम्हाला काय सांगितलं, मग आमची तुम्हाला विनंती म्हणून तुम्ही आम्ही मुख्यमंत्री म्हणून आम्ही त्यांना सांगितलं कोर्टात जायला सरकार उचलून त्या मुलांची संभाजीराजे उपोषण 100% आम्ही सत्ताधाऱ्यांकडे मागणी.
आणि आता आणखी एक मोठी बातमी आहे. मराठा आंदोलक मुख्यमंत्र्यांच्या भेटीला आलेले आहेत. मराठा आंदोलक आणि मुख्यमंत्र्यांची चर्चा सुरू आहे. आरक्षणासंदर्भात भूमिका स्पष्ट करा अशी मागणी खरं तर आंदोलकांची आहे आणि त्यासाठी आता नाशिकमधील हे सर्व मराठा आंदोलक आहेत जे की आता मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. मुख्यमंत्री आणि या सर्व मराठा आंदोलकांमध्ये आता चर्चा सुरू असल्याची माहिती आहे.
तुमची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करा म्हणून साहेब या सगळ्यांना आम्ही परवा सुप्रियाताईंना पण भेटलो. सुप्रियाताईंनी आम्हाला काय सांगितलं, मग आमची तुम्हाला विनंती म्हणून तुम्ही आम्ही मुख्यमंत्री म्हणून आम्ही त्यांना सांगितलं कोर्टात जायला सरकार उचलून त्या मुलांची संभाजीराजे उपोषण 100% आम्ही सत्ताधाऱ्यांकडे मागणी.